नमस्कार मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी तसेच चेन्नई येथील आजचे म्हणजे दिनांक 15 फेब्रुवारी 2026चे कांदा बाजार भाव. त्यापूर्वी माझा बळीराजावरती असलेल्या सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांना माझा बळीराजाकडून महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी ते आज काय परिस्थिती होती. पुणे गुलटेकडी ते 21,792 क्विंटल कांद्याची आवक झाली होती. गोल्टी कांदा 200 ते 400 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकलेला आहे. तर गोल्टा 600 ते 900 रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. मिडियम कांदा 1000 ते 1100 रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. तर मोठे भारी माल 1200 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकले आहे. टॉप कांद्याचे काही लॉट 1500 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते कांद्याला बाजारभाव निघाले आहेत. मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी ते कांद्याचे बाजारभाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर चेन्नई येथे 50 कांदा गाड्यांची आवक आज झाली होती. चेन्नई येथे मिडियम कांदा 1400 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत आज विकलेला आहे. तर जास्तीत जास्त 1800 ते 2000 रुपये क्विंटलपर्यंत चेन्नई येथे आज महाराष्ट्रातील कांद्याला बाजारभाव निघालेले आहेत. मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये चेन्नई येथे मिडियम कांद्याचे भाव थोडेसे आज कमी झालेले आहेत. मोठ्या साईज कांद्याचे भाव स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.